नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, पावसाळा सुरू झालाय आणि या पावसाळ्यामध्ये आपल्या घरासमोर सुंदर सुंदर अशी फुलझाडं किंवा आपल्या घरासमोर अशी चांगली बाग असावी असं प्रत्येकाला वाटतं. कोणी फळझाडं लावतं, कोणी फुलझाडं लावतं किंवा कोणी औषधी वनस्पती किंवा औषधी झाडं लावतं. सो मंडळी, आज आपण अशाच विषयावरती हा व्हिडिओ बनवतोय. आपले मित्र आहेत, त्यांच्या एका साईटवरती आलो आहोत आणि तिथे खरं तर एक मस्तपैकी छान अशी बाग तयार होते आणि कोणकोणती फुलझाडं किंवा कोणकोणती झाडं ते लावतायत हे सगळंच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सो चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपल्यासोबत आमचे मित्र आहेत शुभम आणि साहिल. दोघांचंही आमच्या चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार, मी साहिल अनंत गांधी.
मी शुभम संतोष दोरकडे, 3s agro developers या नावाने ॲक्च्युली आमची एक फर्म आहे. त्याच्यामध्ये साहिल गांधी, शुभम दोरकडे आणि स्मित कदम म्हणून एक तिसरा पार्टनर आमचा आहे. तर हे तिघं एकत्र मिळून आम्ही एक फर्म चालवतो. त्याच्या अंतर्गत फळबाग लागवड, त्याच्यानंतर फळबागामध्ये खतं घालणे, त्याची मेंटेनन्स राखणे, फवारणी करणे, त्याचबरोबर जे काही लँडस्केपिंगमध्ये फुलझाडं लागवड असेल, लॉन लागवड असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त कृषी सल्ला, शेतीमध्ये असेल असणारा कृषी सल्ला, या सेवा आम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो.
आपल्याला आपण आता साईट दाखवणार आहोत.
बरोबर.
सुर्वे सरांच्या इथे आपण खेरशेद या गावामध्ये आपण साईट दाखवत आहोत.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण फळझाडे, फुलझाडे याची आपण आता लागवड केलेली आहे, ती आपण तुम्हाला दाखवत आहोत.
अच्छा, चालू साईट आहे ना?
हो, चालू आहे, त्यांचं काम चालू आहे.
बरोबर, काम चालू आहे, चला पाहून घेऊया.
हां, बाग दाखवण्या अगोदर आमचं शिक्षण B.sc horticulture झालेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही तज्ज्ञ पण आहोत आणि सगळ्या प्रकारचे गार्डन आम्ही तयार केलेले आहेत.
अच्छा, बरोबर.
त्यातलेच एक गार्डन तुम्हाला आता दाखवतो.
म्हणजे या अगोदरही तुम्ही कामं केलेली आहेत, भरपूर कामं आहेत.
हो हो.
चला पहिली बाग बघूया आणि त्यानंतर यांच्याशी परत एकदा गप्पा मारूया. कुठून सुरुवात करूया?
प्रून्स घेऊया.
चला, हे बघा, इकडे यांचं चाललेलं काम आहे. काम आता थोडंसं थांबवलंय आपण. सुर्वे फॅमिली आहे, त्यांचं हे घर आहे, त्यांच्याशी देखील आपण बोलू. बरं शुभम, कुठली कुठली झाडं आहेत ते जरा सांग.
ॲक्च्युली आपण इथे हेजिंगला कनेरी लावले.
हां,
त्याच्या हेजिंगमध्ये तुम्हाला हे प्लांट दिसते, हे कनेरीचे प्लांट आहेत. त्याच्या कनेरी हो, इंडियन प्लांट आहे.
कसली प्लांट आहे ते? कनेरी इंडियन प्लांट आहे की कसं काय? अच्छा
त्याच्यामध्ये अरेका पाम लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये परत हे डेझी प्लांट आहे.
अच्छा, बरोबर. बरं, यांचे फायदे काय असतात? घरासमोर ही झाडं का लावावीत किंवा म्हणजे काय त्याने होतं असं?
ॲक्च्युली पहिलं तर ह्याला वेगवेगळ्या प्रकारची व्हेरिगेटेड, पिवळी, पांढरी ह्या प्रकारची फुलं येतात आणि हे एक अरेका पाम आहे, ते ऑक्सिजनसाठी चांगलं आहे.
अच्छा, चांगलं असतं म्हणजे घरासमोर लावलं की 24 तास ऑक्सिजन देता वगैरे असं काय आहे का?
हो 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 हो
अरे वा, खूप छान. हे सगळी त्याचीच झाडं आहेत?
त्याची झाडं आहेत. हे हेजिंगच केलेलं आहे, बॉर्डर केलेलं आहे त्याच्यामध्ये.
हां हां,
आणि हे जे डेझी प्लांट आहे ह्याला गुलाबी किंवा पांढऱ्या प्रकारची फ्लॉवरिंग म्हणजे अस्टरसारखी फुलं येतात.
बरोबर. अच्छा, अजून काय आहे पुढे? ही सलगच आहे ना?
पूर्ण पूर्ण तीच लाईन आहे.
अरे वा, म्हणजे एक असं ब्रॅकेटमध्ये हे डिझाईन तुम्हीच केलं आहे ना? म्हणजे कुठली झाडे लावायची आहेत किंवा मग कस्टमरची रिक्वायरमेंट असते
डिझाईन आम्हीच केलेलं आहे. हो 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 हो. कस्टमरची रिक्वायरमेंट आम्ही विचारून घेतो, त्या पद्धतीने त्यांना डिझाईन करून त्याच्यामध्ये प्लॅन सिलेक्शन सजेस्ट पण करतो.
आणि त्यांना तुम्ही सजेस्ट पण करता का की कुठली झाडं चांगली, कुठली पॉझिटिव्ह वाईब पण येतात झाडांपासून, असं पण मी ऐकलंय.
हो हो. बरोबर बरोबर बरोबर. हो.
सो खूप छान आहे बघा, ही फुलझाडं आहेत छानपैकी. चला आता पुढे पण तशीच आहे सलग.
ह्या बाजूला तशीच आहे सर्व.
बरोबर. आणि पुढे पण काही इतर फुलझाडं आहेत ते देखील पाहूया.
ही पुडिका चाफा म्हणून एक झाडं आहे.
अच्छा,
त्या अंतर्गत आपण ही फुलांसाठी आपण ही वापर करतो आणि हे घरगुती पूजेसाठी म्हणा, या सगळ्या गोष्टीसाठी पण ही फुलं वापरू शकतो.
हां, बरं,
त्याचबरोबर ही झाडं वाढीला पण चांगली आहेत आणि ते एस्थेटिक व्ह्यू पण त्याला चांगला येतो.
चांगली आहे, चांगला येतो. म्हणजे घरासमोर लावलं की असं मस्त की फुलं पण येतात, सुगंध पण येतो आणि पूजेलाही त्या फुलांचा वापर होतो.
हां. हो, हो. फुलं पण येतात, सुगंध पण चांगला आहे, त्यांना वापर होतो.
आणि अशी फुलझाडं बरेच जण आपल्या घरासमोर आवर्जून लावतात, त्यापैकी असलेलं हा एक.
हो, हो, लावतात. पुडिका चाफा म्हणून एक झाड आहे.
अरे वा, खूप छान. अजून इतर काही बघा, हे बघा फूल बघा, हेच आहे का ते फूल?
हो, हो.
हो हो हो.
वा, बघा किती सुंदर आहे. जगास. म्हणजे ही पूर्ण चाफ्याची रांग.
त्याचबरोबर आपण आता ही माती यंत्रणा चालू आहे लॉनसाठी.
हां, बरोबर
तर त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारची सेंद्रिय खतं आपण मिक्स केलेली आहे आणि त्याबरोबर आपण ती लॉनची लागवड करणार आहोत.
बरोबर बरोबर. बघा हा असा एरिया आहे, एवढं सगळं मोठं गार्डन आहे आणि समोर बघा मस्तपैकी छान असं घर आहे. घरासमोर अशी सुंदर बाग असणं कोणाला नाही आवडणार. काय नाव त्याचं?
हनी शकल म्हणून आहे.
हनी, हनी शकर.
हनी शकल. त्याचा हनीचा ॲक्च्युली वास येतो त्याला,
आणि शकल.
हां
हनीसारखा, म्हणजे आपलं जे मध म्हणतो त्याच्यासारखा वास येतो.
हां. अरे वा, बघा हे बघा मंडळी. बरं, मला थोडंसं मातीबद्दल सांगा. आता ही माती तुम्ही ही तयार करताय, हे सेंद्रिय खत आहे का?
हो, हे सेंद्रिय खत.
बरोबर
हे कंपोस्टिंग आहे, त्याच्यावर परत गांडूळ खत टाकायचं आहे.
बरोबर.
ही पहिली ही साफसफाई करून त्याच्यावर भराव टाकून त्याच्यानंतर लाल माती टाकून त्याच्यावर लेवल केली जाते आणि त्याच्यावर कंपोस्टिंग टाकून, कंपोस्टिंगमध्ये आता आम्ही ते दोन प्रकार वापरले आहेत.
हां, बरोबर. हां, बरोबर.
एक साधं डिकम्पोस्टर, म्हणजे जे पाळाबाजूला कुजून वगैरे वापरलं ते, आणि त्याच्यावर गांडूळ खत वापरलेलं आहे.
हां, बरोबर. अच्छा, म्हणजे असं रासायनिक खत कुठलं वापरता का?
रासायनिक ह्याच्यामध्ये तरी नाही आहे आता.
नाही वापरत. बघा मंडळी, कसं आहे, एकदम चांगल्या पद्धतीचं काम केलं जात आहे, माती तयार केली जाते. आता याच्यावरती काय येणार?
ह्याच्यावरती लॉन येईल.
बरोबर, जो गवत असलेला बेड असतो तो,
हो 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 हो.
हां, बेड.
राईट. म्हणजे गवताचा बेड जो आपण म्हणतो तो याच्यावरती येणार आहे. आणि हे गवताला, ह्या गवताला किंवा हे जे तुम्ही आता तयार करणार आहात लॉन, तर त्याला पाणी कितपत द्यावं लागतं किंवा पाण्याचा कसा पुरवठा केला जातो किंवा बाग मेंटेन करणं हा देखील एक त्यामागचं मोठं हे असतं,
हो, ॲक्च्युली ह्या लॉनला पाणी फारसुद्धा लागत नाही आणि भरपूर पाणी झालं तर ते कुजणार किंवा कमी झालं तरी त्याला धोका आहे.
धोका आहे.
त्याच्यामुळे लिमिटेडच पाणी लागतं.
मग स्प्रिंकलर वगैरे?
त्याच्यासाठी आपण हे पॉपअप लावून घेतलेले आहेत. पॉपअपने त्याला व्यवस्थित पाहिजे त्या प्रकारे पाणी मिळतं.
अच्छा, हे बघा,
ते चालून पण नंतर मग हे करतो.
हे बघा. स्प्रिंकलर आहेत का असे उडणारे? स्प्रिंकलर.
हा, स्प्रिंकलर आहेत, मोठे स्प्रिंकलर आहेत.
मग त्याच्यानेच ते मेंटेन होतं.
हो.
याच्यामध्ये ऑटोमेशन वगैरे असतं का?
ऑटोमेशन ॲक्च्युली त्यांनी करून घेतलं आहे, म्हणजे जो पंप आहे त्याला त्यांनी ऑटोमेशन करून घेतलं आहे.
अच्छा, वेळ दिलाय तुम्ही पाणी, आणि पाणी किती द्यावं लागतं या सगळ्या गोष्टींना, झाडांना म्हणू नका किंवा ह्या जो तुम्ही लॉन तयार करताय त्याला?
हो. किमान अर्धा तास तरी. आता हे ड्रीपचं पूर्णपणे आपण पूर्णपणे ड्रीप अंतरले, त्याच्यावर स्प्रिंकलर गेला आहे, त्याच्यामुळे हाताने पाणी ह्याला घालायला लागणार नाही.
हां. बरोबर.
पूर्णपणे ड्रीप सिस्टीम आपण केलेली आहे, ऑटोमेशन.
बरोबर. सगळं ऑटोमेशन आहे. बरोबर. शुभम, हे कुठली गुलाबांची जात आहे?
हे ॲक्च्युली गावठी गुलाब आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी कॅमेरा केला तर त्याच्यामध्ये माशी किंवा काही बघा मध त्याच्यासाठी घेण्यासाठी आलेले आहे.
अच्छा. हो. परागीकरण होतंय किंवा काय असं?
हो. तर ह्याला वास भयंकर असतो, त्याच्यामुळे माशा वगैरे अट्रॅक्ट होतात आणि ह्याला सुगंध भरपूर असतो.
बरोबर. सुगंध असतो. सुगंध भरपूर असतो.
हां, आणि हे एक डचमध्ये आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर वेगवेगळे पाहायला मिळतील.
अच्छा. बरोबर.
आणि हे त्याच्यामध्ये डचमध्येच एक व्हरायटी आहे, ती लाल कलरमध्ये आहे.
हां.
ह्याची फुलं खूप मोठी असतात.
मोठी असते.
एक लेरा पॅन्टस म्हणून एक हेजिंगसाठी झाड लावलं आहे.
अच्छा.
ह्याची सुरुवातीची पानं चॉकलेटी, मागची हिरवी आणि ह्याला लाल प्रकारची फुलं येतात.
हां, हां. अच्छा.
ते हेजिंगला ॲक्च्युली खूप छान दिसतं.
बरोबर.
व्हेरिगेटेड म्हणजे सुरुवातीला ग्रीन, रेड आणि त्याच्या पुढचा जे फुलं असतात ते डार्क रेडमध्ये येतात.
हां. अच्छा.
त्याच्याखाली आपण एक व्हर्बिनिया म्हणून वेल येते, त्याची फुलं अशा प्रकारची असतात, ती एक लावलेली आहे.
वाह, वाह, वाह! सुंदर.
आणि त्याच्याखाली रासलिया म्हणून एक गवत येतं, गवताचा प्रकार आहे, तो लावला, त्याला पण लाल कलरची फुलं येतात.
बरोबर. बरोबर. पण एवढी जी झाडं लावली जातात, ते एका झाडापासून दुसऱ्या झाडाला काही म्हणजे प्रॉब्लेम असतो का?
हां,
किंवा काय असं हानिकारक असतं का असं काही, किंवा एक झाड दुसऱ्या झाडाला वाढायला देत नाही असं मी ऐकलंय.
नाही, ॲक्च्युली आम्ही नाही, असं काही नाही, असं काही नाही आहे.
असं काही नाही ना?
ॲक्च्युली आम्ही लावताना कलर कॉम्बिनेशनमध्ये अशा प्रकारे लावतो किंवा त्या गवताची किंवा त्या झाडाची हॅबिट काय आहे ह्या दृष्टीने आम्ही ते झाड लावतो, सिलेक्शन करतो.
बरोबर. बरोबर. बरं. अजून कुठे-कुठे कामं केली आहेत किंवा कोणत्या-कोणत्या माध्यमातून तुमची कामं वेगवेगळ्या ठिकाणी केली आहेत तुम्ही?
ॲक्च्युली बागायतीची कामं आहेत, म्हणजे प्लांटेशन करणे, आंबा काजू म्हणे किंवा त्याचं खतं घालणे म्हणा, तर रत्नागिरी, गुहागर आणि देवरुख या ठिकाणी कामं केलेली आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि तसेच लँडस्केपिंगची आपण साईट रत्नागिरीमध्ये पूर्ण केलेली आहे.
अरे वाह! छान, छान. बरं, गव्हर्नमेंटच्या माध्यमातून कुठली कामं झाली आहेत का? किंवा इंडियन रेल्वे किंवा काय हायवेमध्ये किंवा कसं काय?
ॲक्च्युली आपण 2-3 महिन्यापूर्वी आपण संगमेश्वर रेल्वे स्टेशनचं काम केलं होतं.
संगमेश्वर रेल्वे स्टेशनचं तुम्ही काम केलंय?
हो, हो, गार्डनचं.
वाह, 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 वाह! जबरदस्त.
अजून आपली कामं आहेत, हे रत्नागिरी आर्यन पार्क म्हणून एक प्रोजेक्ट आहे, बंगलो प्रोजेक्ट.
बरोबर.
त्याच्यामध्ये जे सुरुवातीपासून जे एंडपर्यंत जे काय गार्डन आहे ते आपल्या अंतर्गत 3S agro डेव्हलपर्समार्फत आपण केलेले आहे.
बरोबर. अरे वाह! खूप छान, खूप छान.
हे शोभेचं झाड आहे, ह्याला फॉक्सटेल हे नाव आहे.
अच्छा.
हे आपल्याला सावलीसाठी हे उपयोगी आहे आणि त्याच्यामध्ये आपण सावलीसाठी आपण वापर करतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये परत आपल्याला शोभा झाडाच्या म्हणजे आपल्या कसं गेटच्या सुरुवातीला आपण शोभा येण्यासाठी हे झाडाची लागवड केलेली आहे.
बरोबर. गेटच्या बाजूलाही चांगली झाडं वाटतात.
झाडं चांगले वाढतात आणि त्यांना सावली पण येते आणि दिसायला ती सुंदर दिसते.
सुंदर दिसतात. चला, हा गेट आहे, इथून आता आपण आत जातोय. आल्याला इकडे आणि ही झाडं लावलेली आहेत.
खूप उंच होतात, सावलीही छान मिळते आणि गेटला एकदम मस्त लुक येतो. चला आता थोडंसं आत जाऊया.
हे अंजिराचं झाड आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपण फळांसाठी पण आणि झाडाला सगळ्या येण्या जाणाऱ्या लोकांसाठी सावलीसाठी ह्या गोष्टीसाठी पण आपण हे झाड लावलेलं आहे.
बरोबर
आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना फूल म्हणजे त्याला फुलं आणि फळं पण येणार आहे मोठी झाल्यानंतर.
बरोबर बरोबर
बरोबर 1 वर्षानंतर त्याला फळं आणि फुलं यायला सुरुवात होते.
बरोबर. मला फक्त एक सांगा की या गेटपासून जी तुम्ही झाडं लावली आहेत ती जास्त उंच होणारी आहे, त्यामागचं काही रिझन आहे का?
ॲक्च्युली गेटला बाजूला झाडं लावण्याचं कारण आहे की एक तर सावलीच, त्याच्यानंतर मग ॲक्च्युली पाम आणि हे अंजीर वगैरे एक युनिक झाडं लावल्या की ते अट्रॅक्शन राहतं आणि दुसरं एक आनंददायी वातावरण असतं गेट.
बरोबर बरोबर. म्हणजे गेटवरती आल्या आल्या सावली मिळाली पाहिजे आणि ते घरात पोचण्या अगोदर घरात आल्याचा फील वाटायला पाहिजे, बरोबर ना? चला अजून कुठली कुठली झाडं लावली आहेत ते पुढे पाहूया.
याच प्रॉपर्टीमध्ये आपण सगळ्या फळझाडांची लागवड केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये नवीन फळझाडांची लागवडमध्ये त्याच्यामध्ये हापूस आहे, हे आंब्यांची नवनवीन प्रकार आहेत त्याची आपण लागवड केलेली आहे.
अरे वा,
दशेरी आहे, दशेरी व्हरायटीचं झाड आहे आणि हे 3 वर्षाचं आपण लागवड केलेली आहे.
हे दशेरी आंबा, अरे वा, खूप छान खूप छान. 3 वर्षामध्ये वेगवेगळ्या जातीचे, इव्हन हापूसपासून केशर, अजून वेगळ्या जातीच्या आंब्यांची झाडांची लागवड केली आहे आणि खूप छान पद्धतीने लागवड केली आहे.
मोठी झाडं आहेत.
इव्हन डिस्टन्स काय ठेवलं आहे याच्यामध्ये?
हे आता आपण ठेवलेलं आहे 15 बाय 15 फूट.
15 बाय 15 फूट, म्हणजे एक झाडाचा दुसऱ्या झाडाला त्रास झाला नाही पाहिजे किंवा फांद्या किंवा
त्या प्रकारे खरं आंब्यामध्ये आपल्या हापूसमध्ये 10 बाय 10 मीटर ठेवलं जातं, म्हणजे 33 बाय 33 फूट ठेवलं जातं.
ठेवलं जातं. बरोबर
आपण कमी ठेवलं त्याचं कारण आपण त्याच्यामध्ये मेंटेनन्स आपण करणार आहोत.
बरोबर
झाडांची कटिंग आहे, त्याच्यामध्ये छाटणी आहे, विरळणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्व्हिस सरांना देणार आहोत.
बरोबर बरोबर. मला फक्त एवढंच सांगा, तुम्ही हे सगळ्या प्लांटेशन करता किंवा मग इतर सगळी फळझाडं लावता, फुलझाडं लावता, बाग बनवून देता, तर त्याचं मेंटेनन्स पण तुमच्या माध्यमातून घेतलं जातं?
त्यामध्ये हो, सर्व प्रकारची मेंटेनन्स म्हणजे सर्व्हिस देण्यापासून त्याचं मेंटेनन्स हाच मुख्य भाग असतो.
मुख्य भाग असतो.
लागवडपेक्षा मेंटेनन्स करणं झाडांची ते सर्व प्रकारची गरजेची आहे. त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन.
बरोबर, आणि ती तुमच्या माध्यमातून केली जाते.
हो.
तर मंडळी, या प्रॉपर्टीचे मालक सुर्वे साहेब आपल्यासोबत आहेत. सुर्वे साहेब नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय मानसिकता होती ही बाग तयार करून घेण्यामागे?
मानसिकता ही होती की एक इच्छा होती की घराच्या भोवती एखादी बाग असावी म्हणून, आणि त्याच्याकरता मी यूट्यूबवर जे सर्च करतो कुठचे कसे कसे बागा आहेत म्हणून, तर त्याच्यामध्ये कृष्णा नर्सरी म्हणून जी आहे त्याचा एक तो व्हिडिओ बघितला आणि त्यांची ते नर्सरी वगैरे बघितली, तर म्हटलं हे आपल्या कोकणातल्या ह्याच्यात सुटेबल असे ह्याच्याकडे झाडं पण आहेत आणि या टाईपची नर्सरी ते करू शकतात म्हणून ते, म्हणून मी त्यांचे जे मेन ओनर्स आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि म्हटलं बाबा मला असं असं माझं नर्सरी करायची आहे, तर एकदा येऊन तुम्ही जागा बघा आणि कशा पद्धतीने आपण काय करू शकतो ते सांगा.
बरोबर. हां. बरोबर बरोबर. बरोबर.
त्याबद्दल ते आले, त्यांनी व्हिजिट केली इथे, त्यांनी एक आम्हाला डायग्राम दिला की अशा पद्धतीने आपण डेव्हलप करू शकतो म्हणून. त्याच्यानंतर कुठची कुठची झाडं लावतो त्याची लिस्ट दिली काय, मग त्याच्यावरून आम्ही काही झाडं सॉर्ट आउट केली किंवा या टाईपची झाडं आपल्याला इथे लावायची आहेत म्हणून.
बरोबर.
त्याप्रमाणे मग त्यांच्याशी संपर्क करून मग आम्ही हे काम चालू केलं. त्याच्यामध्ये शुभम, साहिल आणि स्मित हे तिघेजण आहेत इन्व्हॉल्व होते त्याच्यामध्ये. आणि डे वनपासून म्हणजे त्यांना आम्ही सांगितलं, पण असं नाही झालं की बाबा 10 वेळा आम्ही त्यांना फोन केलो ते आले नाही वगैरे असं नाही. प्रत्येक टायमाला टाईम टू टाईम ते यायचे, टाईम टू टाईम काम करायचे आणि टेन्शन नाही, म्हणजे स्वतःहून जे काय असेल ते पार करून त्यांनी अजूनपर्यंत व्यवस्थित पार केलेलं आहे सर्व.
बरोबर.
आणि मग लॉनचं आम्ही चालू केल्यानंतर मग त्यांनी ते लॉनवर अरेंज करून वगैरे आता लॉनचं काम चालू केलं तिथे.
अरे वा, खूप सुंदर.
काय
बरं, हे तिन्ही मित्र जे आहेत यांचं कॉन्टॅक्ट कुठून सापडलं किंवा ह्या तिन्ही मित्रांची एक कंपनी आहे?
नाही नाही, शुभमचं कॉन्टॅक्ट मला यूट्यूबवरती मिळालं आणि त्याच्यानंतर जेव्हा शुभम इथे आला त्याच्यावर हे दोघेजण आल्यानंतर मग यांची आमची ओळख झाली अशी.
अच्छा, आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क झाला. हां. बरं, मला एक अजून विचारायचं आहे की यांची कामाची शैली कशी आहे, कसं काम करतात?
कामाची शैली कसं असतं माहिती आहे का, आपण असं बोलतो ना, एक काम तिघांनी वाटून घ्यायचं, त्याच्यातलं एक मेजर काम हे तो कर, हे काम मी बघतो, हे काम मी बघतो, आणि तसे त्या तिघांचे कोऑर्डिनेशन आहे त्याच्यामध्ये, टीमवर्क आहे.
बरोबर. बरोबर, टीमवर्क आहे.
आपले सॉरी यंग पोर आहेत आणि मेहनती आहेत, म्हणजे सकाळी बरोबर आल्यापासून जे काम सुरू करायचं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असतात तिथे.
आणि आपल्या कोकणातली मुलं आहेत.
आणि कोकणातले मुलं आहेत मुळात म्हणजे, आणि उत्साह आहे त्यांना करायचं काम. म्हणजे असं नाही की आपण एखादं काम घेतलं आणि ते अर्धवट सोडलं किंवा आज एक दोन काम केली परवा दोन काम केलं असं पद्धत नाही त्यांची.
बरोबर. बरोबर. आणि त्यांचं शिक्षणही त्याच्यामध्ये झालंय, तज्ज्ञ आहेत त्याच्यातले.
ते करतात. हो, शिक्षण त्यांनी त्या कृषी ह्याच्यामधले त्यांनी डिग्री पण मिळवलेली आहे त्याच्यावरती, आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वतःहून नर्सरी पण एक डेव्हलप केलेली आहे, काही प्रोजेक्ट त्यांनी स्वतःहून केलेले आहेत.
बरोबर.
काय हे सर्वांचे फीडबॅक घेऊन त्याच्यानंतर मग मी माझं डिसिजन घेतलं की बाबा आपण हे आपल्याला करायचं म्हणून तिथे, आणि त्याप्रमाणे आम्ही ते काम चालू.
बरं बरं. तुम्ही यांच्या कामापासून समाधानी आहात?
हो सर, माझं समाधान स्वतः
बरं, तुम्ही कोणाला असं सांगाल का, म्हणजे कोणाला सजेस्ट कराल का?
ऑलरेडी मी सांगितले, ऑलरेडी मी दोघा ठिकाणी सांगितले.
अच्छा.
इव्हन मी आता मुंबईवर काही माझे नातेवाईक आले होते, त्यांना म्हटलं तुम्ही या, माझ्याकडे काम चालू झालं आहे, ते काम बघा तुम्ही काय. आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना आल्यानं दाखवलं सुद्धा, ते बघितलं पण एवढं खुश झाले काय. आणि त्याच्यातले आमच्या नात्यातलेच कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहेत, म्हणजे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये वगैरे आहे ते.
अच्छा. हां हां हां.
तर त्यांना म्हटलं तुम्ही बघा, तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा मला सांगा तिथे या ते काय.
अरे वा, खूप छान.
त्या कामाच्या बाबतीत काय इश्यू नाही, छान आहे. आणि इव्हन त्यांचे झाडं पण क्वालिटी वाईज आहे, म्हणजे असं हे नाही की त्यामुळे.
बरोबर. इव्हन मेंटेनन्स पण घेतात असं एक.
हो, सर्व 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 मेंटेनन्स पण त्यांच्याकडे.
सो मेंटेनन्स पण तुम्ही यांच्याकडेच दिलाय?
त्यांना मी फुल हे केलं, म्हणजे जे काय वर्षभरात तुम्हाला जे करायचं आहे, प्रुनिंग करणं आहे, खत घालणं आहे, त्याला मेंटेन करणं आहे, आता उद्या लॉन टाकणं आहे, लॉनला कटिंग करणं आहे, ते सर्व तुम्हीच करायचे तिथे.
अरे वा,
त्यांना आता ॲन्युअल कॉन्ट्रॅक्ट करून मी त्यांना हे करून देणार तिथे.
बरोबर.
काय तर.
चला, आपल्या कोकणातली मुलं काहीतरी आगळा वेगळा प्रयोग करतायत आणि काम करतायत त्या क्षेत्रात, सो त्यांना नक्की सपोर्ट केला पाहिजे.
हो, आणि करावे अशी माझी इच्छा आहे. हां, करावे.
ॲज अ क्लायंट म्हणून तुमचा फीडबॅक आम्ही घेतलाय.
Okay, thanks.
धन्यवाद. चला मंडळी, इकडे बघा छानपैकी असंच काम चाललेलं आहे. अशा पद्धतीने शुभम आणि साहिल आणि त्याचा अजून एक मित्र, हे तिघही एकत्र येऊन हे सगळं काम करतात त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून. मंडळी, तुम्हाला देखील असं काम करून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच यांना संपर्क करू शकता. शुभम, काय सांगशील, कशा पद्धतीने तुमचं काम चालतं, परत एकदा आपल्या व्ह्युअरना सांग.
ॲक्च्युली आपल्याला लँडस्केपिंगचे काम तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने काम चालू आहे. अशाच प्रकारचं आपलं झाडं लागण्याचं, त्याचा मेंटेनन्स, खते घालणे, त्याची फवारणी, त्यांची छाटणी, अशा प्रकारची कामं जर कोणा करायची असतील तर तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता.
बरोबर, तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल मी स्क्रीनवरती देईनच. बरं, मेंटेनन्सची पण कामं घेतली जातात का?
हो, सर्व प्रकारचे म्हणजे त्याच्यामध्ये लँडस्केपिंगमध्ये तर लॉन लागवड केल्यानंतर किंवा सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे असतील, त्यांची कटिंग्स असतील त्याच्याबद्दल सगळं.
खतांपासून सगळं सोल्युशन तुमच्याकडे आहे.
हो.
इवन खत पण तुम्हीच प्रोड्यूस करता, I think प्रोडक्शन तुमचंच आहे.
हो, गांडूळ खत आपलं प्रोडक्शन आहे, एक पार्टनर आहे.
बरोबर, तो एक तुमचा ॲडव्हान्टेज आहे.
होय.
सो तुम्ही खरंच कोकणातले तरुण आहात. कोकणामध्ये असं काहीतरी आगळा वेगळा व्यवसाय करताय आणि त्या व्यवसायाची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय. मंडळी, ज्यांना कोणाला असं मस्तपैकी छान असं गार्डन बनवून घ्यायचं असेल, फळझाडं लावायची असतील किंवा मग इतर कुठल्या फुलझाडांची माहिती हवी असेल, ती फुलझाडं लावायची असतील आपल्या परिसरात, औषधी गुणधर्म असलेली झाडं पण तुम्ही प्रोव्हाइड करता I think so, मला असं वाटतं. सो त्याच्याबद्दल देखील ऑल इन वन सोल्युशन ही मंडळी देते. आणि आपल्या कोकणातले हे तरुण मंडळी आहेत, त्यांच्या व्यवसाय ह्या आगळ्या वेगळ्या व्यवसायाला तुम्ही देखील मंडळी सपोर्ट करा. तुमच्याकडे देखील असंच काही काम असेल किंवा मोठं गार्डनिंगचं काम असेल, कुठे साईट असेल तर यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कारण ऑल इन वन सोल्युशन हे मंडळी देतात आणि होतकरू तरुण आहेत. तुम्हाला देखील आमच्या konkan sanskruti परिवाराकडून शुभेच्छा पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी.